वाईट काळ हा प्रत्येकावर येतो. यावर कोणी विजय मिळवतो तर कोणी खचून जातो. जेव्हा वाईट परिस्थितीचा सामोरा आपण करतो तेव्हा कोणी समजवणारं सांगणारं सोबत पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. पण मुळात त्या काळातच कोणी जवळ नसतं. एकटेपणा त्यात आपल्याला झोंबून टाकतो. अशा परिस्थितीत आपण आत्महत्येकडे वळतो. अशा वेळेस आपण दोन मिनिटे थांबून ही समस्या आत्महत्ये इतकी मोठी आहे का, तर ती मुळीच नसते. प्रत्येक समस्येला काही ना काही उत्तर जरूर असतं. ते शोधणं, त्या परिस्थितीचा सामना करणं तितकंच गरजेचं असतं. तसं न करता आपण पळकुट्या वाटा शोधतो, शॉर्टकट शोधतो आणि त्याच्या नादात आपण अजून जास्त अडकत जातो, फसत जातो. अशात आपली मनस्थिती चांगली नसताना नको ते निर्णय घेत जातो, आपण अजून जास्त खचत जातो. तर अशा वेळेस यातून स्वतःला बाहेर काढण्यासाठी सकारात्मक राहणं, मेडिटेशन करणं, आत्मपरीक्षण करणं, स्वतःला आवडेल अशा कामात गुंतवणं, प्रेरणादायी संघर्षाच्या गोष्टी ऐकणं, आपल्यापेक्षा खराब परिस्थितीतून लोक बाहेर कसे येतात, त्यांचे जीवन कसे आहे हे जेव्हा आपण बघतो, वाचतो, ऐकतो, अशा वेळेस आपल्याला समजतं की किती खडतर परिस्थितीतून त्यांनी आपला मार्ग शोधला. त्यांच्यामुळे आपण खूप क्षुल्लक समजायला लागतो स्वतःला आणि थोड्या वेळापूर्वी वाटणारी खूप मोठी समस्या क्षणात आपल्याला त्यांच्यामुळे छोटी वाटायला लागते. अशीच एक छोटीशी गोष्ट आहे, आत्महत्या हा एकच पर्याय असू शकतो का? तर मुळीच नाही. एकदा एक तरुण मुलगा अंकित आयुष्यात संघर्ष करून थकला होता. त्याला पैसे मिळवण्यासाठी कोणतेही काम सापडले नाही. तो निराश झाला आणि त्याने जंगलात जाऊन आत्महत्या करण्याचा विचार केला. तिथे त्याला एक संत भेटले. संतांनी त्याला विचारले की तू इथे एकटा काय करतो आहेस? त्या तरुणाने आपल्या सर्व समस्या संतांना सांगितल्या. मग संत म्हणाले की तुला नक्कीच काही काम मिळेल, अशा प्रकारे निराश होऊ नकोस. त्या व्यक्तीने सांगितले की मी पूर्णपणे खचलो आहे, माझ्याकडून आता काहीही होणार नाही. संत त्याला म्हणाले की मी तुला एक गोष्ट सांगतो, तुझी निराशा त्यापासून नक्की दूर होईल. कथा अशी आहे की एक लहान मुलगा होता. एके दिवशी त्याने बांबू आणि निवडुंगाच्या रोपाची लागवड केली. तो दररोज दोन्ही रोपांची काळजी घेत असे. एक वर्ष निघून गेलं, निवडुंग मोठं झालं, पण बांबूचं रोप तसंच होतं. मुलाने हार मानली नाही आणि तो दोघांचीही काळजी घेत राहिला. त्याचप्रमाणे काही महिने निघून गेले, पण बांबूचं रोप तसंच, तरीही मुलगा निराश न होता काळजी घेत राहिला. काही महिन्यानंतर बांबूचं रोप मोठं झालं आणि काही दिवसात निवडुंगापेक्षाही बांबूचं रोप जास्त मोठं झालं. वास्तविक बांबूचं रोप सर्वप्रथम आपली मुळे मजबूत करीत होते, त्यामुळे त्यास वाढण्यास थोडा वेळ लागला. संतांनी त्या व्यक्तीला सांगितले की जेव्हा जेव्हा आपल्या जीवनात संघर्ष येतात तेव्हा तेव्हा आपण निराश न होऊ नये आणि अशा परिस्थितीत आपली मुळे मजबूत केली पाहिजे. आपले मुळे मजबूत होताच आपण आपल्या ध्येयाकडे वेगाने वाटचाल करू, तोपर्यंत आपण धीर धरला पाहिजे. त्या युवकाचा मुद्दा समजला आणि त्याने आत्महत्या करण्याची कल्पना सोडून दिली.
कशी वाटली तुम्हाला ही स्टोरी? लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.